विरोधकांची पत्रकार परिषद निराशाजनक आणि त्रागा करणारी. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा विरोधी पक्षाचा पत्रकार परिषदेवर निशाणा. पायऱ्यांवर स्टंट करण्यातच विरोधक धन्यता मानतात, शिंदेंचा हल्लाबोल. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. राज्य सरकारकडून 663 कोटी रुपये मंजूर. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उर्वरित रकमेचा प्रस्ताव मंजूर. आपली पापं बाहेर येऊ नयेत म्हणून विरोधी पक्षनेता निवडत नाहीत, ज्यांना लोकशाही मान्य नाही अशा लोकांसोबत चहापानाला का जायचं, भास्कर जाधवांचा संतप्त सवाल. उद्धव ठाकरे इंडिगोची फ्लाईट वापरत नाहीत तरी सुद्धा कुणाला अडचण असेल तर मी आणि शिंदे साहेबांनी समृद्धी महामार्ग बांधलाय, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंना टोला. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना हिवाळी अधिवेशनात आक्रमक भूमिका घेणार, मात्र शरद पवारांच्या पक्षाची भूमिका अजूनही अस्पष्ट. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी पुणे पोलिसांकडून सब रजिस्ट्रार रवींद्र तारू याला अटक. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणातली अटकेची दुसरी कारवाई. इंडिगो विमानसेवेचा आमदारांना फटका. Nagpur अधिवेशनासाठी निघालेल्या पश्चिम महाराष्ट्रातील अनेक आमदारांची तिकीटं रद्द. इंडिगोच्या विमान फेऱ्या रद्द झाल्याचा फटका. विमान रद्द झालेल्या प्रवाशांना पैसे परत करण्याच्या सूचना, केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची ग्वाही. इंडिगोच्या गलथान कारभाराची 4 सदस्यीय समिती चौकशी करणार, मोहोळ यांची माहिती. डीजीसीएने इंडिगोला कारणे दाखवा नोटीस बजावली. इंडिगोची विमानसेवा विस्कळीत झाल्याने नोटीस. विमानसेवा विस्कळीत झाल्याने अनेक प्रवाशांना त्रास. गोव्याच्या नाईट क्लबमधल्या आगीच्या घटनेआधीचा व्हिडिओ समोर. आरपोरा परिसरातल्या नाईट क्लबमध्ये भीषण आग. इलेक्ट्रिक पायरो फायर गनमुळे आग लागल्याची माहिती. आतापर्यंत 25 जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. केरळ राज्यातल्या कोल्लमच्या अष्टमुडी तलावात भीषण आग. मासेमारी करणाऱ्या 10हून अधिक बोटी जळून खाक. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. राईट टू डिस्कनेक्ट बिल संसदेत सादर. खासदार सुप्रिया सुळेंनी संसदेत सादर केलं बिल. सुट्टीच्या दिवशी ऑफिसकडून येणाऱ्या कॉलपासून होणार सुटका. क्रिकेटपटू स्मृती मंधाना आणि पलाश मुच्छलचं लग्न रद्द. सोशल मीडियावर पोस्ट करत स्मृती मंधानाची माहिती. दोन्ही कुटुंबांच्या भावनांचा आदर करण्याचं स्मृतीचं आवाहन.
Nashik महापालिकेचं चर्चेचं अवताण वृक्षप्रेमींनी नाकारलं. तपोवनात या आणि सर्वांसमोर चर्चा करा. निर्णय आमच्या आयुष्याचा आणि चर्चा बंद दालनात का, वृक्षप्रेमींचा सवाल. बुलढाण्यात गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. शिक्षकाकडूनच अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार. नराधम शिक्षकाला अटक, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. सोलापूरच्या बार्शी शहरात मोबाईलमध्ये रिचार्ज न झाल्यामुळे दुकानाची तोडफोड. पैसे भरूनही बायकोच्या मोबाईलमध्ये रिचार्ज न झाल्याने नवऱ्यानं दुकानदाराला धमकावलं. अहिल्यानगरच्या साकुरी गावामध्ये डुकरांमध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर. वैद्यकीय पथकाकडून साकुरी गावात पाहणी. डुकरांची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावायची मोहीम सुरू. Gadchiroli तल्या एका गावची लोकसंख्या फक्त 7. इरपुंडी गावात 7 लोकांचं एकच कुटुंब वास्तव्याला. गावात सिमेंट रोड, वीज कनेक्शनसह मोबाईल टॉवरचीही सुविधा.